मामा नमस्कार.
नमस्कार मामा, नमस्कार.
मामा, आपला परिचय, तुमचं नाव?
आमच्या नाव देवेंद्र शौर्यप्पा वडेर, आमच्या गाव मडसनाळ, काम्याचा मालक आहे मी. हां, ही
तुम्ही आज इकडं कसं काय आलात?
ही कोण बघितलाय मी आलाय. ही राजेचा मुलगा एक चांगला आहे म्हणून मी आलाय इथं, बघितलाय आलाय मी.
हां हां कोणकोणत्या गोष्ट चांगलं आहे?
हां, त्याला ही सगळा बी चांगला आहे हो.
हां
हो, तोंड, शिंग, पाय, इथं शरीर लई चांगला आहे.
हां लय चांगलं आहे.
हो, लई चांगला आहे.
कलर
कला बी एक नंबर आहे हो. हां, सिद्धापूर सोबत आहे, सोबत आहे.
सिद्धापूर खान शोभतंय का?
हां,
मग हे खोंड आमच्याकडे आहे म्हणून कोणी सांगितलं तुम्हाला मामा?
लई सांगितलं आम्हाला. तुम्हाला इ- ह्याला बघितला आला ना, मला युवाला सांगितलं, आत्ता आलाय मी.
बर, तुम्हाला मोबाईलवर बघितलं तुम्ही?
हां, बघितलाय. मोबाईलला बघितलंय, दुसरा माणूस तुम्ही सांगितले आम्हाला.
सांगितलंय?
सांगत सांगितलं.
कोणत्या गावचं माणूस?
अं, इथं गावाचं नाही, अं, गावाचा माणसाचे नाव अं, नाही.
हां हां तुम तुमच्या गावचं का बाहेरचं?
लई सांगितलंय. बाहेरचं बाहेरचं सांगितलंय.
काय म्हणून सांगितलं?
हे हिंता राजमाळग्याचा अं, एक नंबर सिद्धापूर खानाचा एक नंबर राजेचा मुलगा चांगला आहे म्हणून सांगितलंय मी.
हां हां बघून.
हां, आत्ता बघितलं आम्ही आलोय.
बर बर काय म्हणून सांगितलंय?
हां,
बघून या म्हणून सांगितलंय का दुसरं काय बोललेत?
नाही नाही, ब बघून नाही, बघून ना मी आलाय.
हां हां
हां, चांगला आहे म्हणून मी आलाय.
बर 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 तुमच्या बैलावर होईल का?
हो हो, होतं होतं.
हां
हां, ह्याला बी की तर छान होत.
काय
हां, ही काम्याच्या मु- काम्याची बी तर छान होत आहे हो.
कसं काय?
हो, शरीर हे तोंड ही काय म्हणताय हे कांबळ, काम्याला थोडा कांबळ आहे, हिला कांबळ नाही.
को हां कांबळ. हां नाही.
हां, तोंड गिंड एक नंबर आहे हो.
मग मामा तुमच्या बैलासारखं नाव करेल का?
हो, करताय करताय करताय.
कसं काय?
हो, कसं कसं कांबळ नाही, काम्याचा थोडा कांबळ आहे.
हां बर.
हां, शरीर, पाय, हां, लय कलर गिलर एक नंबर आहे.
हां मग तुमच्या काम्याचं नाव कसं काय झालं?
मी राजमालिके तुम्ही केलं आहे, कामेचं नाव काढलं आहे बाहेर.
तुम्ही बोलवलं होतं काय मला?
नाही नाही नाही, मी बोला नाही, तुम्ही आलाय तुम्ही.
हां नाही, मी आलोय.
हो, तुम्ही आलाय.
हां मग तुम्हाला प्रश्न पडला नाही का मी कसं काय आलोय म्हणून?
हां, तुम्हाला काम्या लय चांगला म्हणून तुम्ही आलाय.
हां
हां, आला तर तुम्ही नाव काढलाय फर्स्ट नंबर, एक नंबर तुम्ही नाव काढलाय.
बरं बरं मग
हां, ही बी असं होत आहे हो.
नक्की नाही बघा, मी मुलाखत घेतोय, व्हिडिओ करतोय म्हणून सांगणार.
हो, नक्की होत आहे. नाही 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 नाही, एक नंबर होत आहे.
हां
हो
पूर्ण माफ होणार.
हो, पूर्ण माप होत. हां,
मामा तांडुराजा बघितलं?
बघितलंय मग.
कधी बघून आलं?
हां, आत्ता बघितलं आलो आहे.
याच्या अगोदर बघितलं होतं का?
हो, हां, बघितलं.
याच्या अगोदर पहिले वेळ आहे.
नाही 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 बघितलं. हां, पहिल्या वेळा आहे मी.
कसं वाटलं बैल?
चांगलं वाटलं हो.
बैल पण चांगला आहे.
हो, चांगलं.
बरं, मग आता बैल पण बघितले म्हणजे याचा वडील तुम्ही बघितले?
आप्पा नोडिद्री.
हां हां, ಅಪ್ಪ ನೋಡುವ ಇದು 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 ನೋಡಿ ನಾವು.
हां, अब म्हणजे उजवा कोणता आहे, बाप का मुलगा?
हां, ए मुलगा उजता हो.
मुलगा उजवा आहे.
हो उजवा आहे.
कसं काय?
ही कलर गेलं एक नंबर आहे.
बर.
हां, ही ही इथं ही
हं, हं, हं.
हां
कलर सगळं पाटीचं कनाटा.
पाठी. हां ही चांगलं होत आहे, बाप किती चांगलं होत आहे.
हां हां हां. बर.
हो
मग आम्ही विकलेलं बरं का ठेवलेलं बरं मामा?
हो, ठेवा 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 ठेवा, एक नंबर राजाची तर एक नंबर होत आहे.
ठेवायचं.
हो, ही आम्हाला माहिती आहे.
कसं काय?
हो,
किती वर्ष अनुभव आहे तुम्हाला?
मी आम्हाला दहा वर्षाचा अनुभव आहे.
दहा वर्ष
हो, काम्याच्या बैलाचं किती एक वेगळा बैल आहे आमच्याकडे.
होता. मग कामे घेऊन किती वर्ष झाले?
हो होतं. सात सात वर्ष झालं.
सहा सात वर्ष झालं.
हो, सात वर्ष.
काम्या तुम्ही नाव होते म्हणून घेतलंय का असंच बैल असावं म्हणून घेतलंय?
नाही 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 नाही, काम होतं का घेतला नाही मी.
हां हां,
सो आण आणलाय. हो,
असं बैल असावं म्हणून घेतलंय.
हां घेतलाय.
मामा, तुम्हाला वाटलं होतं का काम्याचं नाव होईल एवढं?
काय?
तुम्हाला वाटलं होतं का काम्या मोठं होईल, चर्चा होईल?
हां, नाही नाही नाही, आम्हाला माहिती नाही, तुम्ही केलाय हो नाव.
हां,
हो, इथं गाय आणून तुम्ही राजमार्गाचे मामा येईन तुम्ही केलं आहे काम्याचं नाव बाहेर काढलं तुम्ही.
मग गाय आलेलं सांगते ते आमचं नाव
हो, नाही आणि तुम्ही नाव सगळं सांगताय. हो हो, हे चांगलं आहे म्हणून तुम्ही सांगताय ह्याला गायाला मा गायाचा मालक आहे त्याला.
काय सांगते? बर.
हो
मग गायचं मालक तुम्हाला सांगतेत का की मी गाय पाठवली म्हणून?
हो, आम्हाला सांगता की. हो हो, पाडता सांगता सांगता.
मग ते मराठी बोलतात का कन्नड?
कन्नड बी बोलताय, मराठी बी बोलताय. आम्हाला मराठी थोडं थोडं येत आहे, कन्नड सगळं येत आहे मला.
हां, बरं बरं. आता किती गाय झाली मामा?
हां, तीन हजार झालं.
तीन हजार गाय झाली.
तीन हजार काय झालं.
बर.
हो,
आता दर किती आहे बैलाला?
दोन हजार दोन हजार आता अडीच हजार तीन हजार करणार आहे मी.
दोन हजार. का हो?
हो, असं आहे बैल.
हां, म्हणजे बैलाची क्वालिटी आहे म्हणून तुम्ही दर वाढवून.
हां, क्वालिटी नाही. हां
बरं बरं बरं. ठीक आहे मामा, आभारी आहे तुम्ही आला, तुम्ही भेट दिलं, वासरू सांगितलं, त्याचा अभ्यास सांगितलं.
हो,
मला परत एकदा सांगा वासरू कसं वाटते तुम्हाला?
लईच चांगलं होतं. हो, बाप किती एक चांगलं होतं आहे. हां, सिद्धापूर खान ह्याचा बाप आहे ना, इसके चांगलं होत आहे.
सिद्धापूर खान शोभतंय. हम्म.
हे कोण
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. तरी आता विकलं तर किती रुपयाला विकायला पाहिजे?
ही पैसा सात आठ लाख.
हां, पैसे खरं
हो, असं चांगलं आहे. हो हो हो, दोन दाताला तर सहा आठ लाखला मागताय.
सात आठ लाख रुपये आलं पाहिजे खरं. बर.
हां, चांगलं आहे.
माफ होणार?
हो, माप होत
<coughs> शेपूट बा व्यवस्थित आहे ना?
आहे. एक नंबर आहे. हो, हां, शेपुटा ही काळं ही डोळ्या एक नंबर आहे.
हां हां, ठीक आहे मामा, धन्यवाद.
हां हां, नमस्कार. मग.
हां, नमस्कार.